जिल्हा परिषद सोलापूर मार्फत शैक्षणिक वर्ष 2025-26 या शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत शूज देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या नियोजनाचा एक भाग म्हणून उत्तर सोलापूर तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी बापूसाहेब जमादार यांच्या नियोजनाखाली केंद्रप्रमुख कुमठे केंद्राचे सिद्धाराम वाघमोडे यांनी कुमठे केंद्राच्या पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्याची जबाबदारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा SRP camp या ठिकाणी केंद्रातील निवडक शिक्षक वर्ग व कर्मचारी वर्ग यांना दिली आहे. त्यानुसार मराठी माध्यम 11,000 पुस्तके, सेमी इंग्रजीची 3,500 पुस्तके आणि उर्दू माध्यमाची 4,500 पुस्तकांचा संच या ठिकाणी प्राप्त झाले आहेत. याचे वितरण कुमठे केंद्रातील सर्व शाळांना आज आणि उद्या या 2 दिवसात संबंधित मुख्याध्यापकांच्या ताब्यात ही पुस्तके दिली जातील, जेणेकरून शाळेच्या पहिल्या दिवशी ही पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांना प्राप्त होतील आणि शैक्षणिक प्रवासास सुरुवात होईल. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी, विद्यार्थ्यांना शालेय वातावरणात रममाण करण्यासाठी पहिल्या दिवसापासून प्रयत्न व्हावा, यासाठी हा कार्यक्रम शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी सर्व शिक्षण विभागाला प्रेरणा देऊन सुरू केलेला आहे.
नमस्कार, मी पुंडलिक कलखांबकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा SRP कॅम्पचे प्रभारी मुख्याध्यापक म्हणून काम पाहतोय. माननीय शिक्षणाधिकारी कादर शेख साहेब यांच्या आवाहनानुसार आणि उत्तर सोलापूर तालुक्याचे सन्माननीय गट शिक्षणाधिकारी बापूसाहेब जमादार, केंद्रप्रमुख सिद्धराम वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी कुमठे केंद्राच्या पाठ्यपुस्तक वाटपाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. समग्र शिक्षा अभियानांतर्गत मोफत पाठ्यपुस्तकं विद्यार्थ्यांच्या हाती पहिल्या दिवशीच दिली जावीत आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक चांगलं चैतन्यमय वातावरण निर्माण होऊन शैक्षणिक वर्षास प्रारंभ व्हावा या उदात्त हेतूनं माननीय शिक्षणाधिकाऱ्यांनी जे नियोजन केलेलं आहे त्या नियोजनानुसार या ठिकाणी कुमठे केंद्राचं पाठ्यपुस्तक वाटप करण्यात येत आहे. कालपासून या पाठ्यपुस्तकाचं व्यवस्थित रचना करून इयत्तानिहाय, विषयनिहाय त्याची रचना करून शाळेच्या पटसंख्येनुसार त्या पद्धतीनं शॉर्टिंग करून सर्व शाळेच्या मुख्याध्यापक व शिक्षकांना हे आज आणि उद्या 2 दिवसात सुपूर्द करण्यात येईल की जेणेकरून पहिल्या दिवशी विद्यार्थी त्या ठिकाणी पाठ्यपुस्तक घेऊन आनंदी होतील आणि हे जे शिक्षणाचा प्रवाह जो आहे तो आनंदायी पद्धतीनं सुरुवात होईल.
नमस्कार, मी सिद्धराम वाघमोडे, केंद्र प्रमुख कुमठे. माननीय शिक्षण अधिकारी कादर शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्याचे उत्तर सोलापूरचे गटशिक्षणाधिकारी सन्माननीय बापूसाहेब जमादार साहेब यांच्या नियंत्रणाखाली कालच आम्ही बाळे या ठिकाणाहून तालुका स्तरावरून कुमठे केंद्रासाठी जे पुस्तक आहेत समग्र शिक्षा अभियानातून, ते पुस्तक आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा SRP camp Soregaon या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. साधारण यामध्ये जे आपल्या यू डायसला जी पटसंख्या आहे त्या पटसंख्येनुसार हे पुस्तकं आम्हाला प्राप्त झालेले आहेत आणि उत्तम पद्धतीनं आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे. इयत्ता निहाय, विषय निहाय, माध्यम निहाय त्याची रचना केलेली आहे. प्रत्येक वर्गामध्ये हे स्वतंत्र पुस्तक इयत्ता निहाय ठेवण्यात आलेले आहेत आणि वाटपाचं सुद्धा नियोजन आमचं अतिशय उत्तम रीतीनं या ठिकाणी झालेलं आहे. आणि मी केंद्रातल्या सर्व मुख्याध्यापकांना, जिल्हा परिषदेच्या आणि खाजगी शाळेच्या सर्व मुख्याध्यापकांना असं आवाहन करतो की त्यांनी उद्यापासून नियोजन जे दिलेलं आहे त्या नियोजनाप्रमाणे पुस्तक घेऊन जावेत आणि हे जे पुस्तक आहेत हे शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्याच्या हातामध्ये पडावेत आणि ते पडतील अशा पद्धतीची आम्हाला खात्री आहे. आणि यावर्षीचं जे पुस्तकाचं नियोजन आहे त्या पद्धतीनं आम्ही अशा पद्धतीनं केले.
नमस्कार, मी सिद्धराय मलकप्पा कोळी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टिकेकरवाडी या ठिकाणी प्रभारी मुख्याध्यापक म्हणून काम करतो आहे. समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत माननीय कादर शेख साहेब यांच्या नियंत्रणाखाली आपल्या उत्तर तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी आदरणीय बापूसाहेब जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या कुमठे केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय वाघमोडे साहेब यांच्या नियोजनाखाली मोफत पाठ्यपुस्तक जो चालू आहे काम अतिशय उत्तम प्रमाणात चालू आहे. काल आम्ही बाळे येथून आणलेलं आहे आणि आज जे जिल्हा परिषद शाळा SRP camp ह्या ठिकाणी सगळं ठेवलेलं आहे आणि आजपासून नाही तर उद्यापासून ते वाटप चालू होणार आहे. आणि शाळेच्या पहिल्या दिवशीच आम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या हाती हे पुस्तक देऊन त्यांना आनंदामध्ये द्विगुणित करणार आहे. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं स्वागत देखील करणार आहे. त्याचबरोबर आम्ही मोफत पाठ्यपुस्तकाबरोबर देखील गणवेश देखील आम्ही देणार आहोत. जे काही शैक्षणिक साहित्य आहे ते सर्व शाळांनी, शिक्षकांनी स्वतःहून देखील स्वखर्चाने देखील देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. तरी सर्व पालकांनी खाजगी शाळेत ते प्रवेश घेण्याऐवजी आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घ्यावा हे विनंती आहे. आत्तापर्यंत इतिहासामध्ये जे IAS अधिकारी झालेले आहेत, IPS अधिकारी झाले, ते सर्व विद्यार्थी जिल्हा परिषद आहेत. तरी विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेऊन आम्हाला म्हणजे सहकार्य करावं हे विनंती आहे.